कारखान्याला ऊस जायचा, माळेगाव कारखान्याला जायचा, त्या ट्रकमध्ये जायचो मी ऊसाच्या, आणि भीमा कारखान्यावरती पण जायचो, ट्रॅक्टर घेऊन जायचो. तिथं मला चिठ्ठी मिळायला तीन तीन दिवस वाट बघायला लागायची. दादा म्हणायचे हालू नको देत ना, चिठ्ठी घे. म्हणजे आता ते बाबासाहेब काय नाव त्यांचं, बाबासाहेब क्षीरसागर, त्या माणसाला म्हणजे मला भेटायला दोन दोन दिवस थांबावं लागत होतं. आज दिवस कुठल्या कुठं आलं बघा. त्यावेळेस ती विकास पाटील त्यांचे हे जे कुरुलच्या पाटलांचे, त्यावेळेस ते कुरुलच्या जे विकास पाटील त्यांना दोन दोन दिवस मी तिथं थांबायचो, मुक्काम करून थांबायचो ट्रॅक्टर घेऊन गेल्यावर. मग चिठ्ठी घ्यायची त्यांच्याकडनं, पुन्हा ते ऊस गा हे करायचं आणि चार चार दिवसांनी खाली करून पुन्हा माघारी फिरायचं. म्हणजे अशा ह्या सगळ्या प्रक्रियेचा अनुभव पाठीशी आहे. आणि त्यातून तुम्ही बघितलं असेल की आज आता मी कारखाना का काढायचा निर्णय घेतला, सगळ्याची डोकी फिरली. मला सांगतो तुम्हाला, त्यांच्या लक्षात आले आता आता सगळ्यांनीच काढायला सुरुवात केली. पण आता वेळ बरी म्हणजे वेगवेगळ्या वेळा गेल्या ना. म्हणजे मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे ज्या नेत्यांच्या शेवटी टायमिंग पण महत्त्वाचं असतं ह्याच्यामध्ये, हां त्याचंही टायमिंग महत्त्वाचं असतं, तीही कळलं पाहिजे. शेवटी तुम्हाला त्याच्यातला नफा तोटाच जर कळला नाही तर मग तुम्ही कसं करू शकता करणार. मी फक्त एवढंच सांगेल की ह्या सगळ्या अडचणीतनं मी हा कारखाना चालवायला घेतोय, ते म्हणजे एकदम शुद्ध बुद्धीतनं घेतोय, काय म्हणजे काय खाऊन बिवून तसलं काय हां घेत नाही. कारण मलाही कळतंय की ह्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अडचणी आहेत. फक्त मला एक दिसतंय की प्रायव्हेटमध्ये चालवत असताना ज्या सवलती शासनाच्या आहेत आणि कोऑपरेटिव्हमध्ये ज्या सवलती आहेत त्याचा बेनिफिटवरती ह्यातनं फार काय होणार नाही. मी सांगतो, म्हणजे मी फक्त तुम्हाला एवढा शब्द देतो की बाबा हा कारखाना आपण जोपर्यंत माझ्या ताब्यात तुम्ही ठेवाल का नाही तोपर्यंत कोऑपरेटिव्ह म्हणूनच या तालुक्याचं मंदिर म्हणून आपण सांभाळू. तो कधीही कोणाला आपण चालवायला देणार नाही, कधीही कोणाला विकला जाणार नाही, आणि मी स्वतः त्याच्यामध्ये ते पाप कधी करणार नाही हेही तुम्हाला मी सांगतो या निमित्तानं. म्हणजे आबांची आमची सुद्धा चर्चा झाली की त्याच्यामध्ये आबांचा सुरुवातीचा बारामती ॲग्रोचा इंटरेस्ट काय होता की त्यांची गावं तिथली इकडे ऊसासाठी आणायची होती त्यांना, त्यांनी त्याच्यासाठी शंभर दोनशे कोटी रुपये सगळं डोक्यावरती करून घेतलं ना कर्ज, ते हळगाव घेतला. आणि त्यामुळं तसं कोणी जरी उद्या म्हणतील ते की बाबा असं करू, तर तसा कुठलाही प्रकार याच्यामध्ये भविष्यकाळामध्ये आपल्याकडून होणार नाही. आज जरी दोनशे चौसष्ट कोटी त्याच्यावरती कर्ज असलं तरी त्यातनं आपण बाहेर पडत असताना मी म्हणजे तुम्हाला जाहीरपणे सांगतो की मी काय कारखाना वाढवणार नाही. हे कुठं हे जे गोंधळ सगळे सुरू आहेत, कारण त्याही बाबतीतला अभ्यास मी आबाला सांगत होतो की जे जे कारखाने आत्तापर्यंतचे वाढले गेले ते ते कारखाने पुन्हा वायबल झाले. तुम्ही म्हणजे वसंतदादापासून चालू करा, पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये वसंतदादा, आणि ही भूमिका माझी पहिल्यापासून आहे कारखानदारी.
तुम्ही माळीनगर कारखाना बघा, तो एवढ्या वर्षात आज सगळ्यात जुना तो कारखाना आहे. माझ्या माहितीप्रमाणे आता सत्तर एक वर्ष किंवा कितवा गाळप हंगाम आहे त्याचा पण असतो.
तर मला वाटतं डिस्लरी त्यांनी टाकली.
हां, पण हे नाही ना, म्हणजे काळाप्रमाणे बदलणं हा पार्ट वेगळा झाला, पण ते एक्सपान्शन आणि एक्सपान्शन जिथं जिथं केली आणि त्याची मॅनेजमेंट बदलली की ती इंडस्ट्री अडचणीत गेली. मी सांगतो तुम्हाला, पहिल्यांदा व वसंतदादा गेला, दुसरा पद्मसिंह पाटलाचा तेरणा फार नावाजलेला होता, डॉक्टरांच्या हातातनं गेला की त्याचा गोंधळ झाला. ते सहकार महर्षीचं एक्सपान्शनमध्येच एवढा, आता सहकार महर्षी सुद्धा वर्षानुवर्ष किती चांगल्या पद्धतीनं चालला. ज्यावेळेस एक्सपान्शनमध्ये चुका झाल्या तिथंच कारखाना अडचणीत आला. म्हणजे तो मी भीमा सहकारी साखर कारखाना बघा, भीमा सहकारी साखर कारखाना एक्सपान्शनमुळेच गोंधळात गेला, विठ्ठल एक्सपान्शनमुळेच गेला. पिंपळनेर कारखाना कसा आहे की उभारणीपासून दादा आहेत आणि एक्सपान्शन पण दादानीच केलं, पण दादांच्या नंतर तो व्हायबल म्हणजे आता कसं आहे, रणजित त्याच्यामध्ये दहा वीस वर्ष कंटिन्यू आहे, पण ज्या स्पीडनं दादा करू शकते त्या स्पीडनं आम्ही तो कारखाना हाताळू शकणार नाही ना, कारण तिथला नट ना नट दादाला कोपरा ना कोपरा माहीत आहे ना, त्यातल्या प्रत्येक मशिनरीची कॅपॅसिटी माहीत आहे ना. जसं मला विठ्ठल शुगरचा आता समजा किंवा मी उद्या आदिनाथमध्ये आत गेलो, त्याच्या साईजवरनं मला दोन मिनिटात कळतंय ना त्या मशीनची काय कॅपॅसिटी आहे काय, कारण उभारणीत आहे ना. ते ह्या सगळ्या गोष्टीचा विचार या ठिकाणी केल्यानंतर मी एवढंच सांगतो तुम्हाला की अडचणी तर भरपूर आहेत, पण आपण न वाढवता, कारण इथून पुढं सोलापूर जिल्ह्यातली इंडस्ट्री शंभर एकशे वीस दिवसाच्या पुढे चालणार नाही कुठलीच शुगरची. आणि मग एकशे वीस दिवस साखर कारखाना चालवायचा आणि राहिलेले तीनशे पासष्ट दिवसामधनं जवळजवळ दोनशे चाळीस पंचेचाळीस दिवस आपण पगारी भरायच्या, लाईट बिल भरायची, मेंटेनन्स करायचा, हे सगळं सर्वाईव्ह करू शकतो ना. आता मी ह्यात घुसलो, म्हणजे मी सुद्धा ह्यात विचारपूर्वक या ठिकाणी आलोय की मला जी संधी दिसती ह्यातनं की आपण चार लाखाचेच गाळप ठेवू, साडेतीन ते चार लाख गाळप ठेवू आपण. त्याच्यामध्ये साडेतीन चार लाखाच्या ह्याच्यामध्ये आपण डिस्लरी मात्र दीडशे दोनशे के एलला आपण टप्प्याटप्प्यानं जाऊ. कारण आज कारखाना तो कारखाना शंभर दिवस चालला, एकशे वीस दिवस चालला की कर्मचाऱ्याला काय काम राहत नाही, रोजचा कॅश फ्लो बंद होतो, पगारी कशावरती भागवायच्या ह्याची पंचायत होते. म्हणजे आता मलाही सगळं माहीत आहे, मी तिकडे दोनशे के एल पाच हजार सा टन एक शुगर असं केलेलं आहे, पण त्याच्यामध्ये आता आपल्याला साखर हा त्यातला दुय्यम घटक ठेवून चालावा लागणार आहे, तर पुढं आपण हे सगळं सर्वाईव्ह करू. आणि मग आता नवीन नोटिफिकेशन प्रमाणे काय झालंय की ह्याला साखर कारखान्याला सपोर्टिंग मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वी सुरुवातीला जसं कोजनचा निर्णय झाला की बाबा कारखान्याला एफ आर पी पूर्ण करण्यासाठी म्हणून कोजनला आपल्याला त्याला त्याचा सपोर्ट दिला सरकारनं की कोजनची लाईट सहा रुपये छत्तीस पैशानं, सहा रुपये बासष्ट पैशानं घेऊ आम्ही. त्यानंतर तुमचा परचेस टॅक्स माफ माफ केला त्याच्यामध्ये. ह्याच म्हणजे त्याच्या मागं हेच सपोर्ट केल्यामुळं ती तेवढे वर्ष आपले दहा बारा वर्षे, तेरा वर्ष, चौदा वर्ष त्याच्यामध्ये गेलेले आहेत. आता सरकारच्याही लक्षात आलेलं आहे की ह्या नुसत्या साखरेवरती ही इंडस्ट्री सर्वाईव्ह होऊ शकत नाही. कारण आजचं मी तुम्हाला गणित सांगितलं तर ह्या गाळपाला सुद्धा साखरेचे दर किती मिळाले आपल्याला? सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस रुपये दर आहे. एकोणचाळीस यानं उचली कोणी केलेलं नाही. तुमचे हे जे सौदे झाले, एक्सपोर्टचे सौदे मस्त बेचाळीसशे रुपयाने झाले, पण एकही पोतडा अजून कोणी उचललेला नाही. सांगतो दोनशे रुपयाने उचली म्हणजे ॲडव्हान्स टाकून दिले, पण कोणी उचलायचं धाडस केलेलं नाही. आत्ता सध्या साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे ह्या वर्षी पस्तीस रुपयाच्या आसपास तुम्हाला दर ॲव्हरेज मिळतील. म्हणजे नोव्हेंबर ते आता एंडपर्यंतचा दर पस्तीस छत्तीस रुपयाच्या पुढे जाणार नाही.
रिफाईन असेल तर थोडा एक रुपया जास्त.
तो पार्ट वेगळा. रिफाईनला पुन्हा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट आली, त्याचं व्याज आलं, लगे लगे काय त्याच्यावरचे पैसे तुम्हाला लगेच मिळतच नाही. उद्या डिस्लरीचे पैसे बी लगेच मिळणारच नाहीत तुम्हाला. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आजचं ह्या वर्षीचं जरी गणित बघितलं आपण तर एक टन ऊस आणला तुमचा, एक टन ऊस आणला तर त्याचं तुम्हाला सव्वा दहाच्या रिकव्हरीप्रमाणे चौतीसशे पन्नास रुपये आज द्यायचे वाहतुकीसह. आणि साखर तुम्ही केवढ्याला विकताय आज? पस्तीसशे छत्तीसशे रुपयाला विकताय. वरती पैसे कुठले मिळतात तुम्हाला? बग्याचे अडीचशे रुपये.
मॉलिसेस
मॉलेसिसच्या आज मॉलेसिसला दर चांगले आहेत म्हणून साधारणतः सीच्या ह्याला नाही चार चारशे रुपये धरतोय मी, चार चारशे रुपये साधारण दर धरतोय तुम्हाला.
तीनशे साडे
चारशे रुपये पर टन आणि ते एक मिळतील, अडीचशे रुपये बाग्याचे मिळतील, साडेसहाशे प्लस हे छत्तीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, अजून पन्नास रुपये तुमच्या प्रेसमध्ये त्यात ॲड केले तर साधारणतः त्रेचाळीसशे चव्वेचाळीसशेच्या पुढं युटिलायझेशन रिअलायझेशन काही येत नाही मी सांगतो.
प्रोडक्शन कॉस्ट, ते प्रोडक्शन कॉस्ट
आणि मग त्याच्यामध्ये पुन्हा तुम्ही उलट्या बाजूने विचार केला की चव्वेचाळीसशे रुपयातले चौतीसशे पन्नास तर तुमचे वाहतूकन तुलने वाहतूकन ह्याला गेले. आता मधीच आपल्यात एवढी स्पर्धा सुरू झाली, मधीच एखादा शहाणा उठ तुम्ही पस्तीसशे रुपये दर देणार आहे म्हणजे म्हणजे फसवा फसवी तरी किती करणार आहेत लोक मला सांगा त्याच्यामध्ये. आणि त्याच्यावरती पण आपण विश्वास ठेवतो, देतील वाटतंय, कोणतरी तात्पुरतं ही करतंय. आणि त्याच्यावरती मग ह्या पद्धतीनं आज तुलनी वाहतू वाहतुकीचे दर, कमिशन डिपॉझिट काही ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी टक्के लोकांनी दर केले. आता मला सांगा चौतीसशे रुपयात तुमचं भागतंय का आता इथं?
नाही वाढ.
तिथं शे दोनशे रुपयानं वाढ जायलाच लागली. पुन्हा दरात एफ आर पीचा दर तुमचा किती सांगतोय, वाहतुकीचं जर समजा तुमची सहा नऊशे रुपये आहेत, हजार रुपयात बसली तर चोवीसशे साडे चोवीसशे रुपये तुमची एफ आर पी निघते. वाहतूक नऊशेवर आली तर समजा ती पंचवीसशे रुपये निघाल. म्हणजे आजच्या मितीला साधारणतः भर रिकव्हरी एक टक्क्यानं वाढली तर वरचे तीनशे पंचावन्न रुपये तुम्हाला सभासदाला लगेच द्यायचे. तर तुम्हाला कुठं कारखान्याला त्यातनं मिळतं? म्हणजे ह्या सगळ्या खेळामध्ये हजार रुपये आपल्याकडे राहते. त्या हजार रुपयामध्ये तीनशे रुपये प्रोसेसचे पैसे आहेत, दोनशे रुपये पगारीचे आहेत, म्हणजे पाचशे रुपये गेले.
बँक इंटरेस्ट
बँक इंटरेस्ट तुमचं पगारी करायचं म्हणलं, ऊसाची पेमेंट करायची म्हणलं तर आजचं गणित साधारणतः अडीचशे ते तीनशे रुपये प्लेजवरचं व्याज भरावं लागतंय तुम्हाला. एच एन टीचं व्याज त्याच्यामध्ये पाच पन्नास रुपये येते, म्हणजे त्यातले राहते दोन अडीचशे रुपये. आता दोन अडीचशे रुपयामध्ये नुसतं आपण गप्पा हाणतोय, सरकार आपल्याला पैसे देईल, सरकार तीनशे कोटी देईल. आता सरकार देणारे पैसे बी व्याजानेच देणार आहे, पण कमी व्याजाने देणार आहे. आता आठ टक्क्याच्या हिशोबाप्रमाणे जरी मी उद्या तीनशे कोटी रुपये त्याच्याकडनं सरकारकडनं घेतली तर आठ त्रिक चोवीस कोटी रुपये माझं व्याज भरावं लागणार आहे ना सरकारचं मला.
वर्षात
मी चार लाख गाळपावरती हा खेळ करायला गे चाललो आहे, सहाशे रुपये पर टन व्याज झालं, हप्ता कशातनं फेडणार? ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत. फक्त आपल्याला संधी ह्याच्यामध्ये दुसरी मला दिसते की सरकारनं आता कोऑपरेटिव्ह कारखान्याला ह्या ज्या डिस्लरीची इन्व्हेस्टमेंट तुमची समजा तुम्ही सव्वाशे दिवस कारखाना चालला तर एक पंचवीस तीस दिवस डिस्लरी जादा चालते, दीडशे दिवस, तर राहिलेल्या दिवसासाठी त्यांनी मल्टीफ्ली फीडचे म्हणजे तुम्ही डिस्लरी करतानाच मल्टीफीडची करा. म्हणजे तुमच्याकडं मो जोपर्यंत मोलॅसिस आहे, बी ए आहे, सी ए बी आहे, ह्याच्यावरती तुम्ही काढा. मग मी सांगतो तुम्हाला की त्याचं गणित हे असं साधारण की मी शंभर दिवसाचा सीझन घेतला, शंभर दिवसात मी चार लाख गाळप केलं, चार लाखात मी बी ई व्ही काढलं तर सायचक चोवीस टन माझं चोवीसशे टन हे बी ए येतं.
चोवीसशे
आता मला सांगा, उलटं गणित तुम्ही करायला गेला की ते चोवीसशे टन जर मी हे करायचं म्हणलं तर एका टना टनापासून मला किती रिकव्हरी आहे त्याच्यात बी मध्ये तीनशे तीस आहे, तीनशे तीस लिटर आहे. तर साधारणतः त्याच्यावरती मी एक तीस दिवस चाळीस दिवस फक्त चालू शकतो किंवा पन्नास दिवस फार फार तर चालू शकतो.
मामा बोलतो.
मग ते पन्नास दिवस आणि हे शंभर दिवस दीडशे दिवस ते चालू शकते. आता दुसरं ह्याच्यामध्ये संधी काय आली की आपल्याला ग्रीन म्हणजे ह्याच डिस्लरीला तुम्ही मल्टीफीडमध्ये कन्वर्ट केलं तर तुम्हाला पुन्हा आता गव्हर्नमेंटनं काय केलं की एफ सी आयचं धान्य बावीस रुपये पन्नास पैशानं द्यायचं कबूल केलं सहकार आणि डिस्लरी उभा करायला <clears throat> D F P D मार्फत जून सात पर्यंत त्याची मुदत आहे आता आपल्याला आज नाही ना सहा टक्के सबव्हेन्शनची, म्हणजे जे व्याज आपण पैसे घेणार, उद्या आपण एन सी डी सीचं शासनाचं आठ टक्क्याचं घेतलं तर आठ टक्क्याचं घेतलं तर उद्या कदाचित त्याच्यामध्ये ते सहा टक्क्याचं सबव्हेन्शन मिळणार नाही असं माझं मत आहे, कारण तेही पैसे शासनाचेच आहेत आणि हेही पैसे शासनाचे आहेत.
बोला नाही का तू करतो का? कट झाला.
पण तसं झालं तर उद्या समजा आपण एखाद्या बँकेकडनं बारा टक्क्याने घेतलं तर बारा टक्क्याने घेतलं तर सहा टक्क्याचं सबव्हेन्शन त्याच्यामध्ये आपल्याला मल्टी फीडला मिळू शकतं. आणि मल्टी फीडला गेल्यामुळं आपण तीनशे पासष्ट दिवसातले मेंटेनन्सचा एका दुसरा दिवस घोटाळ्याचा याचा.